दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन आयोजित भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शन.
सस्नेह निमंत्रण दिनांक चार, पाच आणि सहा ऑक्टोबर.
उद्घाटन समारंभ, महिलांचा स्नेहमिलन सोहळा.
उद्घाटक माननीय रोहिणीताई खडसे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस.
प्रमुख मार्गदर्शक माननीय सुषमाताई अंधारे, शिवसेना उपनेत्या.
अध्यक्ष माननीय हेमलताताई पाटील, राज्य प्रवक्ता तथा सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी.
शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर सकाळी अकरा वाजता.
स्थळ ए आर डी सिनेमॉल मागे, बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोर, मलकापूर रोड, बुलढाणा.
विनीत जयश्री सुनील शेळके, संस्थापक अध्यक्ष, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन.
शेगावात गणराया पुरस्काराची घोषणा. युवा शक्ती गणेश मंडळाला मिळाला एक्कावन्न हजारांचा प्रथम पुरस्कार. जुन्या अनिष्ट परंपरा मोडीस निघाव्यात आणि शासनाला अभिप्रेत असलेला गणपती उत्सव विविध उपक्रमांनी साजरा व्हावा यासाठी शेगावात मोतीबाग सांस्कृतिक मंडळ व नागरी हक्क संरक्षण समिती आणि शासनाच्या सहकार्याने यावर्षी रोख एक्कावन्न हजार रुपयांचा गणराया पुरस्कार जाहीर करण्यात आला होता. या पुरस्कार प्राप्त गणेश मंडळाची घोषणा करीत सोमवारी रात्री या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यामध्ये युवा शक्ती गणेश मंडळाला गणराया पुरस्कार दोन हजार चोवीस तर दोन हजार तेवीसचा आई भवानी पुरस्कार आई तुळजाभवानी मंडळाला प्रदान करण्यात आला. सार्वजनिक गणेशोत्सव आज डीजे, लेझर लाईट, असभ्य गाणी, नाच यात गुंतला आहे. यातून युवकांनी बाहेर पडून आपले संस्कार व भारतीय संस्कृती टिकावी या उद्देशाने किरण बापू देशमुख यांनी लोकसहभागातून हा गणराया पुरस्कार सुरू केला आहे. शेगावचे तहसीलदार दीपक बाजड यांनी या पुरस्कारांची घोषणा केली. स्थानिक वर्धमान भवनात पार पडलेल्या या शानदार सोहळ्यात शेगावच्या मुख्याधिकारी जयश्री काटकर, शेगाव शहरचे ठाणेदार नितीन पाटील, महावितरणचे सहाय्यक अभियंता अजयसिंह मोहता, जयंतराव खेडकर यांची उपस्थिती होती. या पुरस्कार सोहळ्यात गणेशोत्सव व नवदुर्गा उत्सव मंडळातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या मंडळांना प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देण्यात आले, बहाल करण्यात आले.
गणपती उत्सव, नवरात्र उत्सव, जे प्रकारचे उत्सव आपण हिंदू संस्कृतीप्रमाणे कोणते आपल्या स- भारतीय सं परंपरेनुसार साजरे व्हायला पाहिजे. महाराष्ट्राची संस्कृती आहे. जो उद्देश हे उत्सव साजरा करण्याचा आहे तो एक फार चांगला होता, परंतु या डिजिटल युगात कुठेतरी तो उद्देश लोप पावत असल्याचं दिसलं. त्या माध्यमातून एक अनुभवाच्या माध्यमातून वडीलधारी मंडळींशी अनुभवी चर्चा करून मोतीबाग व्यायाम प्रसारक मंडळ नागरिक समितीच्या वतीने या पुरस्काराची घोषणा करण्यात आली. हा पुरस्कार समितीपुरता मर्यादित न राहता लोकचळवळ व्हावा म्हणून यामध्ये shegaon शहरातील पतसंस्था, शैक्षणिक संस्था आणि रोटरी क्लबसारख्या आणि जायंट्स ग्रुपसारख्या संस्थांनी यामध्ये योगदान दिलं आणि यापुढे लोकचळवळीतून हा पुरस्कार पुढे नेण्याचा मानस या ठिकाणी आहे. या माध्यमातून मी सर्व तरुण युवकांना आवाहन करतो की जे या ठिकाणी उज्ज्वल उद्या त्यांचं भविष्य उज्ज्वल आहे, भारत देशाचे मोठे नागरिक ते उद्या होतील, त्यांच्यामध्ये हा आदर्श निर्माण झाला पाहिजे या प्रामाणिक उद्देशाने आणि आपल्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला त्यांचं नाव लौकिक कसं वाढवलं पाहिजे आपण या माध्यमातून हा पुरस्कार या ठिकाणी केला. पूर्ण शासनाचे निर्देश यामध्ये जे आहे त्याच्या अधीन राहून हा पुरस्कार दिला जातो. याच्यामध्ये तहसीलदार तहसील कार्यालयाचे प्रतिनिधी असतात, नगरपालिकेचे असतात आणि पोलीस स्टेशनचे प्रतिनिधी असतात आणि प्राध्यापक, वकील, डॉक्टर ज्यांची समाजावर पकड राहते, समाज ज्यांचा ऐकतो त्यांचा समावेश या ठिकाणी केला.
Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.